शुभ सकाळ सगळ्यांना. आज अंबवडे पेडगाव फाटीवरती मैदान होतंय, दुशाचं मैदान आहे आणि नक्कीच आज सगळ्यांचा लाडका बैल बकासुर त्या मैदानामध्ये पळताना दिसेल. नक्कीच संबंध महाराष्ट्राचा लाडका बैल बकासुर एक 10 ते 12 दिवस झालं मैदानामध्ये नाहीये आणि लोक शर्यती सुद्धा बघत नाहीत, मग कितीही मोठी मैदानं का असेना. नक्कीच आता एक मोठं मैदान होतं, तुम्हाला माहितीच आहे. त्या मैदानात महाराष्ट्र केसरीच्या बकासुर हे काही कारणास्तव आला नव्हता, परंतु आज बकासुर पळतोय पेडगाव फाटीवर. एक मोठं मैदान आहे आज आणि त्या मैदानामध्ये दुसऱ्याच्या बकासूरचा पायरा कोण आहे? बकासूरचा पायरा मी तुम्हाला कालच सांगितलं होतं, विनायक शेठ लिंगरे यांच्या एका बैलासोबत असेल, कोणताही असेल दुसरा तो, किंवा मथुरा फार्म चिंचाळे सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड बापूसाहेब आंबेकर वडकी यांच्या जीवासोबत असू शकतो. बघूया, कारण की बकासूरचा पैरा जो आहे तो कन्फर्म म्हणू शकत नाहीये, कारण की चांगले रथी महारथी बकासूरचा पैरा सांगू शकले नाहीत. कारण की बकासूरचा पैरा सांगणं खूप अवघड असतं, खूप गुपित असतो. मैदानात येणार का नाही बकासूर हे सुद्धा माहित असतं, परंतु ज्यावेळेस गटाला पळायला जातो त्यावेळेस कळतं की आलाय बकासूर. आणि नक्कीच संबंध महाराष्ट्र आज बकासूरला बघेल, खूप दिवसांनी बघेल. येतोय बकासूर आज. बकासूरचा पैरा बघूया कोण आहे, जीवा की विनायक शेठ यांच्याच दावणीतला एक पठ्ठ्या असेल कोणतरी, परंतु बघूया बकासूरला आज पैरा टॉपचा असला पाहिजे, कारण की रथी महारथी चिमण्या आहे तिथं आज. चिमण्या वादळची जोडी रोखणं कठीण आहे आज, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे त्या चिमण्यानं धुमाकूळ घातला आणि वादळने या जोडीनं, या जोडीला रोखणं अशक्य आहे. परंतु बघूया, अशक्य तर शक्य करेल आपला हा बकासूर. त्याचा रेकॉर्ड एवढं मोठं आहे की जसं या क्रिकेटमध्ये, क्रिकेटच्या इतिहासामध्ये सचिन तेंडुलकरचं रेकॉर्ड आहे, विराट कोहलीचं रेकॉर्ड आहे, धोनीचं रेकॉर्ड आहे, आपल्या रोहित शर्माचं आहे आणि नक्कीच आपल्या बकासूरचं सुद्धा रेकॉर्डच आहे. मोडणं शक्य आहे हे रेकॉर्ड. परंतु आज पेडगाव फाटी बकासूरची आवडती फाटी आहे. या बैलगाडा क्षेत्रामध्ये एकमेव अशी फाटी आहे या बैलगाडा क्षेत्रात या बकासूरनं सलग 2 दिवस पळून एक नंबर कल केलेला होता आणि 2 वेळा सलग एकमेव असा बैल आहे की हिंद केसरी झालेला होता. असा हा आपला सगळ्यांचा लाडका बैल काळजाचा तुकडा तो आज पळताना दिसेल, कारण की महाराष्ट्र त्या बैलाची वाट बघतोय पळताना, कारण की तो नसेल मैदानामध्ये तर मजा नाही, करत नाही, कोणी बघत नाही एवढी शर्यत. तुम्ही लाईव्हला बघता, व्ह्यूज खूप कमी असतात लाईव्हला, परंतु ज्यावेळेस बकासूर असेल, गटाला असो, सेमीला असो, फायनल असो, माणसं बघतात. त्या बैलावरती खूप प्रेम आहे बैल माणसांचं. तो बैल नसेल तर मजा नाहीये.
आणि नक्कीच त्या बकासूरचं एवढं मोठं रेकॉर्ड आहे की रेकॉर्ड आता बघूया कोण करतंय, तोडतंय. तोडणं शक्य आहे त्या बैलाचं रेकॉर्ड, त्याचं रेकॉर्ड तोच मोडतोय. आणि नक्कीच बघूया, खूप साऱ्या शुभेच्छा बकासूरला देतोय आजच्या मैदानामध्ये, कारण की आजचं मैदान हे खूप मोठं आहे. अंबवडे या ठिकाणी मैदान आहे, मौजे आंबवडे या आणि मैदानाचं नाव आहे बाळूमामा केसरी. नक्कीच बाळूमामांचा आशीर्वाद आपल्या बकासूरवरती आज राहो आणि बकासूर आज गुलालामध्ये दिसावा, कारण की सगळ्या महाराष्ट्राचा एक लाडका बैल आहे तो. आणि त्या लाडक्या बैलाला गुलालामध्ये ज्यावेळेस असेल त्यावेळेस खूप खूप लोकांना आनंद होतो, कारण की त्या बैलानं एक माणसांची मनं जिंकलेत आणि एवढं रेकॉर्ड त्याचे आहेत की काय सांगायला नाही, सांगू शब्दाने सुद्धा सांगणे कमीच पडेल, कारण की अशी रेकॉर्ड जर काढली तर बारकी सारखी मैदानं बकासूरने एक नंबर केलेला आहे, किती नंबर केले त्या मैदानात हे आपल्याला सांगू शकत नाही. नक्कीच बघूया आज जीवा त्या बैलासोबत पळताना दिसतोय की विनायक शेठ देशमुख लेंगरे यांच्या दावणीचा कोण बैल पळतोय, परंतु बघूया. खूप खूप साऱ्या शुभेच्छा मी देतोय आज आपल्या बकासूरला, कारण की त्या बकासूरनं आज कमबॅक करावं आणि संबंध महाराष्ट्राच्या ज्या नजरा लागलेल्या आहेत की तो कोणत्या गटात पळतोय. लाईव्ह लॉट जे आहेत ते रात्री निघालेले नाही आहेत. बघूया आता लाईव्ह लॉट जे आहेत ते आज एक 9 वाजता निघतील. P3 live या चॅनलवरती बघा, कारण की गाड्यांची नोंद जी आहे ती कमी झाली असेल असं वाटतंय, परंतु बघूया. आणि निसर्ग पावसाची तिथं काही भीती नाहीये, पाऊस तिथं कितीही पडला तरी काहीच टेन्शन नाहीये. नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा आजच्या मैदानासाठी बकासूरला. धन्यवाद.